नमस्कार, कोरोची इथून ही सर्वात महत्त्वाची बातमी फक्त आपल्या Shivrajya News या चॅनलवरती. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
तारदाळमध्ये सानिका आवाडे यांची भव्य पदयात्रा, विकासाच्या मुद्द्यावर मतदारांशी थेट संवाद. निवडणुकीच्या प्रचाराने आता जोर धरला असून कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार कुमारी सानिका राहुल आवाडे यांनी तारदाळ परिसराचा दौरा केला. तारदाळमधील कृष्णानगर व लक्ष्मीनगर परिसरात काढण्यात आलेल्या भव्य पदयात्रेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या पदयात्रेदरम्यान घराघरात जाऊन मतदारांशी थेट संवाद साधला. कोरोची परिसराचा सर्वांगीण विकास, पायाभूत सुविधा आणि महिलांच्या सक्षमीकरणाचा संकल्प त्यांनी यावेळी व्यक्त केला. पदयात्रेच्या ठिकठिकाणी जंगी स्वागत करण्यात आले. विशेषतः महिला भगिनींनी उमेदवारांचे औक्षण करून आणि पुष्पवृष्टी करून त्यांना प्रेमळ स्वागत केले. या प्रचारादरम्यान तारदाळ, खोतवाडी, कोरोची या संपूर्ण परिसराचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही, असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. बघत रहा फक्त Shivrajya News.